आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या रिक्त पदांच्या संदर्भातला आहे. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची रिक्त पदे तातडीने भरणार असल्याचं सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी स्पष्ट केलेलं आहे आणि यासाठी महत्त्वाचा जो आधार आहे तो आहे माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाचा महासंवादच्या माध्यमातून आलेल्या एका बातमीचा. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात नेमकी कोणती मागणी करण्यात आली होती आणि त्या मागणीला सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी काय उत्तर दिलं ते आज आपण या बातमीच्या माध्यमातून अर्थात महासंवादच्या सौजन्याने समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सोबतच शिक्षकेतर कर्मचाऱ्याच्या अनुषंगाने आपल्याला आपलं मत व्यक्त करावयाचं असेल तर त्या कॉमेंट बॉक्समध्ये आपण ते जरूर नमूद करू शकता. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके आणि राज्यात सुरू असलेल्या शिक्षक भरतीच्या अनुषंगाने जर आपल्याला विविध प्रकारची माहिती जाणून घ्यावयाची असेल तर बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता आपण महासंवादच्या माध्यमातून ही बातमी समजून घेऊया. बातमीचं शीर्षक आहे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची रिक्त पदे तातडीने भरणार, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या शिष्टमंडळाने मानले मंत्री श्री केसरकर यांचे आभार. आता बातमी समजून घेऊया. मुंबईवरून बातमी आहे. संच मान्यता सुधारित करून शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची रिक्त पदे तातडीने भरण्यात येतील असे शालेय शिक्षण मंत्री श्री दीपक केसरकर सर यांनी सांगितले. महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर संघटनांच्या शिष्ट महामंडळाच्या शिष्टमंडळाने मंत्री श्री दीपक केसरकर सर यांची भेट घेतली. यावेळी त्यांच्या विविध मागण्यांबाबत मंत्री श्री केसरकर सर यांनी शालेय शिक्षण विभागाला निर्देश देऊन यापूर्वीच कार्यवाही सुरू केल्याबद्दल महामंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांचे आभार मानले. राज्यातील शिक्षकांची पदभरती प्रक्रिया सुरू झाली आहे. त्याचप्रमाणे संच मान्यता सुधारित करून शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची रिक्त पदे देखील तातडीने भरण्यात येणार असल्याचे मंत्री महोदय श्री केसरकर सरांनी यावेळी सांगितले. कर्मचाऱ्यांना वाढीव मानधन लागू करण्यात आले आहे. अर्धवेळ ग्रंथपालांचे पूर्णवेळ ग्रंथपालपदी उन्नयन करण्यात आले आहे. शिक्षण सेवकाच्या मानधनात देखील भरघोस वाढ करण्यात आली आहे.
अन्य मागण्यांबाबत देखील शासन सकारात्मक असल्याचे मंत्री श्री दीपक केसरकर सर यांनी सांगितले. अशी ही महत्त्वाची बातमी आहे. राज्यात शिक्षक भरतीची नितांत आवश्यकता आहे, सोबतच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची सुद्धा भरती होणे तेवढीच आवश्यकता आहे. लवकरच शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती होईल असा आशावाद आपण या निमित्तानं व्यक्त करूया. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.